पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
विजयकुमार पाटील यांच्या शताब्दी जन्मोत्सवाचे औचित्य साधून सामाजिक बांधिलकी जपत त्रिवेणी तुला कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रथम साने गुरुजी लिखित श्यामची आई या मांगल्यपूर्ण मातृस्तुती ग्रंथाची तुला करण्यात आली.
नाही जन्म नाही नाम नाही कोणी ब्रह्मांडाचा हात पिता, नाही कोणी गुरुवर स्वयंनाथ आधार, अनाथ नाथांचा जगन्नाथ, हाती दत्तगुरु एकमुखी, भारताच्या कानोकानी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ, नरदेह नसे प्रगट पिकाची देण्या गती, कधी चाले पाण्यावरी कधी दाव
द्वितीय पुजाऱ्यांना दान देण्यासाठी पितांबर पंचवस्त्रांची तुला करण्यात आली, तर तिसऱ्या टप्प्यात अन्नधान्याची तुला करण्यात आली. या सर्व तुला केलेल्या वस्तू आदिवासी पाड्यातील गरजू नागरिक व विद्यार्थ्यांना वाटप करण्यात येणार असल्याचे विजयकुमार यांचे पुत्र नारायण पाटील यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे आयोजन विजयकुमार यांचे पुत्र आणि शिवसेना ठाकरे गटाचे विधानसभा प्रमुख कल्याण पूर्वेचे नारायण पाटील यांनी केले होते.
कधी कधी हरवणे, कधी कधी
शतकपूर्ती सोहळ्यास शुभेच्छा देण्यासाठी आमदार सुलभा गायकवाड, नगरसेवक निलेश शिंदे, जिल्हा प्रमुख तात्या माने, उपजिल्हा प्रमुख अशोक म्हात्रे, हर्षवर्धन पालांडे, माजी नगरसेवक अभिमन्यू गायकवाड, नितीन निकम, विशाल पावशे, युवासेनेचे नीरज कुमार,
मीराबाई स्वामी
महाराज की.
महिला शहर संघटक मीना माळवे, सुनीता ढोले, राधिका गुप्ते यांच्यासह समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिगंबरा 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 श्रीपाद ब्रह्म सद्गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु, जय जय गुरु महाराज.
नारायण पाटील यांनी आपल्या पिता नारायण पाटील यांनी आपल्या पित्याप्रती कृतज्ञता व्यक्त करताना सांगितले की, आज माझ्या आयुष्यातील अत्यंत भावनिक आणि अभिमानाचा क्षण आहे.
असणं हेच आमचं भाग्य, हीच जीवनाची गुरु माऊली तात्या.
वडील विजयकुमार पाटील यांनी आयुष्यभर प्रामाणिकपणा, सेवाभाव, संस्कार आणि समाजासाठी काहीतरी देण्याची प्रेरणा आम्हाला दिली.
धन्यवाद, खूप खूप आभारी. ओम ओम ब्रह्मरूपाय विद्महे ज्ञानाय धीमहि
त्यांनी कधीही केवळ स्वतःपुरते जगणे स्वीकारले नाही, तर समाजातील शेवटच्या घटकापर्यंत मदतीचा हात पोहोचवण्याचा ध्यास घेतला.
तन्नो सद्गुरु प्रचोदयात्.
आज त्यांच्या शताब्दी सोहळ्यानिमित्त त्रिवेणी तुला करून त्या
गुरु महाराज.
ठिकाणी अन्नधान्याच्या रूपाने तुला केलेली आहे.
माध्यमातून आदिवासी पाड्यातील गरजू नागरिक व विद्यार्थ्यांपर्यंत मदत पोहोचवण्याचा संकल्प आम्ही केला आहे, हेच त्यांच्या शिकवणीचे खरे फलित आहे.
हे अन्नधान्य आदिवासी संपूर्ण महाराष्ट्र हे
या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचे, आप्त स्वकीयांचे, गुरुबांधवांचे आणि नागरिकांचे मनपूर्वक आभार मानतो.
पवित्र मातेचं मांगल्य स्तोत्र आहे आणि शंभराव्या कार्यक्रमामध्ये तो सर्वत्र पोचायला पाहिजे, त्यामुळे आपण तुला केलेली आहे.
वडिलांचे जीवन हेच आमच्यासाठी आदर्श असून त्यांचा वारसा पुढे नेण्याचा आम्ही संकल्प करतो, असेही ते म्हणाले.
त्यानंतर जे पुजारी असतात, आज शंभरा वर्षामध्ये पदार्पण करत असताना आम्ही भाग्य, कोणाचे वडील जहागीरदार आहेत, कोणाचे वडील सावकार आहेत, पण आम्हाला अभिमान आहे की माझे वडील त्या ठिकाणी इमानदार आहेत. आणि म्हणूनच आज शंभर वर्षापर्यंत आज आमच्या वडावी आम्ही सर्व भावंड, आम्ही सर्व आमचे काका चुल सर्व या त्यांच्या सेवेसाठी आतुर आहोत. परमेश्वराच्या पुन्हा एकदा प्राथमिक पवित्र असं या कल्याण पूर्व राज्य निर्माण करताना सगळे जे राज्य होते त्यांना एका जागीने एकत्र यायला तयार नव्हतं आणि म्हणून शेवटी सैन्य वडील त्या ठिकाणी स्वतः होते, त्यांच्या उजव्या पायाच्या मानेला गोळी लागली आणि त्या ठिकाणी ते तिथं अनफिट झाले. रुग्णालयामध्ये त्यांना
हॅलो हॅलो, सर्वांना नम्र विनंती आहे, स्टेजच्या कपॅसिटीचा.
आज सर्वात आनंदाचा असा हा दिवस आहे. आमच्या या संपूर्ण पाटील म्हणजे आमच्या चव्हाण फॅमिलीमध्ये आमच्या वडिलांचा आज त्या ठिकाणी ते दीर्घायुष्य म्हणजे शंभराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहेत आणि सगळ्यात जास्त आनंद आम्हाला या ठिकाणी होत आहे. आणि त्यामुळे आम्ही आमच्या वडिलांची त्या ठिकाणी जी तुला आहे ते पवित्र असं मातृस्तोत्र असलेलं त्या ठिकाणी श्यामची आई या पुस्तकाबरोबर त्यांची तुला केलेली आहे आणि हे पुस्तक आम्ही त्या ठिकाणी आदिवासी भागामध्ये त्या ठिकाणी वाटणार आहोत. त्यानंतर आम्ही जी दुसरी तुला केलेली आहे ती आहे त्या ठिकाणी पुजारी जे असतात ते पंचा आणि पितांबर घालतात, त्या पंचा आणि पितांबराची पूजा केलेली आहे. ते देखील आम्ही मंदिरामध्ये सर्व धर्मीय त्या ठिकाणी जे असतील त्या लोकांना आम्ही वाटणार आहोत. आणि नंतर तिसरी तुला जी केलेली आहे ती अन्नधान्याची केलेली आहे. अशा प्रकारचे त्रिवेणी त्या ठिकाणी तुला करून आम्ही आमच्या वडिलांचा हा शंभरावा जो वाढदिवस आहे तो साजरा केलेला आहे. हा या पंचक्रोशीमध्ये मला वाटतं शतायुष्य त्या ठिकाणी झालेले आमचे वडील त्या ठिकाणी असल्यामुळे या परिसरामध्ये एक वेगळ्याच त्या ठिकाणी आनंद आहे. अनेक लोक त्या ठिकाणी या त्यांच्या भेटीसाठी आले, त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत आणि शुभेच्छा देखील त्या ठिकाणी देण्यासाठी अनेक लोक आलेले आहेत. त्यांच्या यामुळे आम्ही त्या ठिकाणी एक महाप्रसादाचं देखील आयोजन केलेलं आहे आणि परमेश्वरचरणी आम्ही प्रार्थना करतो की असेच वडील आम्हाला, असेच पिताश्री आम्हाला त्या ठिकाणी लाभावेत. फक्त एकच सांगतो की मी त्या ठिकाणी जे काय करत आहे ते म्हणजे एक आपण बोलतो अदृश्य शक्ती म्हणा किंवा त्या ठिकाणी परमेश्वराच्या शक्तीने त्या ठिकाणी करत आहोत. याच्यामध्ये आमचं कोणाचंही त्या ठिकाणी श्रेय असं आम्ही ठिकाणी मानत नाही, परंतु गुरुबाबांच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो की पुन्हा पुन्हा तुमची सेवा करण्याची संधी आम्हाला लाभो, एवढेच या प्रसंगी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.